फोटो ले सर भैया. हा ले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा संत भगवान बाबांचा संत सेवालाल महाराजांचा हजरत टिपू सुलतानांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आमची मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी झालेली दुरावस्था, त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी शिवसाहेबांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो, परंतु शिवसाहेब या ठिकाणी नाही आहेत.
इकडे अलीकडे जय विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
मी शिवसाहेबांना मध्यंतरी फोन केला होता, त्यांनी त्यांचा फोन सुद्धा लागला नाही, नंतर लागला, त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. तुम्ही पहा. आणि आमचं एकच म्हणणं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये जे झालेले खड्डे, झालेली परिस्थिती, तिथं गाड्या जात्यात, त्या गाड्यामुळं उद्या भविष्यामध्ये फास्ट गाडी जर जाऊन जर तिथलचं जर घाण पाणी जर त्या ठिकाणी जर त्या पूर्णाकृतीला जर पडलं तर काय अवस्था होईल. म्हणून नगर परिषद प्रशासनाने तात्काळ या संदर्भात कारवाई करावी आणि तिथलची झालेली दुरावस्था व्यवस्थित करावी अशी मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही नगर परिषद शिवसाहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.